श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा दिवस सूर्यदेवाच्या उपासनेसाठी समर्पित असलेला दिवस आहे. या दिवशी आपल्याला सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. रथसप्तमीला अचला सप्तमी, त्याचबरोबर आरोग्य सप्तमी, अर्क सप्तमी, माघी सप्तमी अशा अनेक नावाने ओळखले जाते. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते. या दिवशी व्रत करून सूर्यदेवाची पूजा केल्याने नोकरी व्यवसायात प्रगती होण्याची शक्यता असते. रथसप्तमीला सूर्यजयंती म्हणजेच सूर्यदेवाचा वाढदिवस म्हणून देखील ओळखले जाते. सूर्यदेव हे एकमेव देव आहे ज्यांचे मानवाला दररोज दर्शन होत असते. सूर्यदेवांना देवांचा आत्मा आणि ग्रहांचा राजा देखील मानले जाते. सूर्यदेवाला प्रकाश, शक्ती आणि ऊर्जा देणारे मानले जाते. म्हणून या दिवशी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी महत्त्वाचे उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही एक वेळेस उपवास नाही केला तरीही चालेल, पण महिलांनो सकाळी उठताच आपल्याला हे एक काम करायचं आहे जेणेकरून घरात सुख, समृद्धी, ऐश्वर मिळेल. लक्ष्मीच्या कृपेने कशाचीच घरामध्ये कमतरता पडणार नाही. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर आपल्याला उद्या सकाळी उठताच करायचं आहे हे काम. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्याय नमः लिहिला विसरू नका, जेणेकरून सूर्यदेवाची आपल्यावरती भरभरून कृपा होईल. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची किरणे हे सर्वप्रथम पृथ्वीवरती पडली होती, म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. ज्या घरातील स्त्री रथसप्तमीच्या दिवशी उपाय सेवा घरामध्ये आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवांसोबतच भगवान नारायणाची म्हणजेच माता विष्णू लक्ष्मीची आणि विष्णूची आपण पूजा करत असतो. त्यामुळे हा दिवस धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, ज्यामुळे आपल्याला आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही. सर्वात प्रथम पहा, रथसप्तमीच्या दिवशी व्रत केलं जातं, परंतु हे व्रत कोणी करावं तर पहा, ज्यांना आरोग्यासंबंधित काही अडचणी असतील, सतत तुम्ही आजारी पडत असाल किंवा तुम्हाला वारंवार एखादी गोळी घेण्याची गरज पडत असेल तर त्यांनी या दिवशी आवर्जून व्रत करून आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची असते. यामुळे आरोग्यासंबंधित सर्व अडचणी दूर होतात. तसेच त्यांचा उद्योग व्यवसाय जर चालत नसेल तर त्यांनी उद्योग व्यवसायात बरकत होत नसेल तर त्यांनी सुद्धा या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी. यामुळे आपल्याला उद्योग व्यवसायात प्रगती होते. तसेच ज्यांना संतान प्राप्ती होत नाहीये तर त्यांनी देखील हे जे व्रत आहे तर ते करावं. याने आपल्याला संतान प्राप्ती देखील होत असते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अनेक समस्या असतील तर त्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला हे व्रत करायचं आहे. व्रत करण्या अगोदर सर्वात प्रथम सर्वांनी स्वच्छ आंघोळ करून व्रताचा संकल्प करायचा आहे. जीवनातील सर्व वाईट कर्म पापांचा नाश होऊन सूर्यदेवाची आपण जर पूजा प्रार्थना केली तर त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. तसेच तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला सकाळी स्नान करायचं आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायला खूप महत्त्व आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं लाल चंदन, पांढरे तीळ, थोडंसं केसर, दूध टाकून स्नान करायचं आहे. या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान केलं तर आपल्या जीवनातील अनेक संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होत असतात. सूर्यदेवाचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. फक्त महिलांनीच नाही तर पुरुषांनी सुद्धा सकाळी उठून तुम्हाला स्नान लवकर करायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन सुद्धा स्नान करू शकता, पण नसेल शक्य तर हा उपाय जो सांगितला आहे तर तो घरीच देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आता काय करायचं आहे, आज संध्याकाळी म्हणजेच आज आहे सोमवार, तर आज संध्याकाळी तुम्ही ज्यावेळेस रात्री स्वयंपाक बनवणार आहात, जेवण बनवणार आहात, तर तुमचं जेवण वगैरे बनवून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला जल, शुद्ध जे पिण्याचं पाणी असतं तर ते भरायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या माठाजवळ म्हणजेच आपण घरामध्ये माठ, हंडा वगैरे भरून ठेवत असतो तर तिथे तुम्हाला हे पाणी झाकून रात्रभर ठेवायचं आहे. त्यानंतर उद्या सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर हे पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडंसं हळद आणि गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावरती हे पाणी जे आहे तर ते तुम्हाला शिंपडायचं आहे. आणि तुम्हाला हे पाणी शिंपडल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर त्या प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर घराबाहेरील जे दोष असतात तर ते नष्ट होतात. घरात सुख, समृद्धी, शांती, ऐश्वर्य प्राप्त होत असते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. बाहेर आपल्या जे काही आपले पूर्वज रात्रभर बसलेले असतात तर त्यांना मोक्ष प्राप्त होत असतो. त्यामुळे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उद्या आहे मंगळवार आणि मंगळवारच्या दिवशी आलेली आहे रथसप्तमी आणि मंगळवार हा दिवस माता लक्ष्मीबरोबरच आपल्या कुलदेवीला सुद्धा समर्पित असतो. त्यामुळे यावेळीस आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि एक स्वास्तिक जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला आवर्जून काढायचं आहे. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक घराच्या मुख्य दरवाजावरती काढल्यामुळे आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येत असते, घरातील नकारात्मकता जी आहे तर ती संपून जात असते. त्यामुळे आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि तो आपल्या मुख्य दरवाजावरती उद्या सकाळी तुम्हाला लावायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला आपल्या घरामध्ये म्हणजेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये तुम्हाला गॅसवरती दूध उतू घालायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे तर याचा नैवेद्य सर्वात प्रथम भगवान सूर्यदेवांना दाखवायचा आहे आणि नंतर तुम्हाला तो घरामध्ये ग्रहण करायचा आहे. आता हे दूध उतू घालण्यासाठी तुम्हाला इथे पातेलं वगैरे यूज करायचं नाही, तर जे आपण संक्रांतीच्या दिवशी जे सुगड पूजन करत असतो, ज्याला आपण बोळके म्हणतो बघा, जे मातीचं छोटंसं गोल भांडं असतं जे आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पूजत असतो, तर ते भांडं घ्यायचं आहे मातीचं, ज्याला बोळकं म्हटलं जातं, आणि त्यामध्ये तुम्हाला दूध भरायचं आहे आणि ते तुम्हाला गॅसवरती ठेवायचं आहे आणि नंतर ते दूध तुम्हाला उतू घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उद्या म्हणजेच मंगळवारी रथसप्तमीच्या दिवशी करायचा आहे. दूध उतू घातल्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतात. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये माता लक्ष्मीच्या कृपेने कधीच पैशांची कमतरता येत नाही, घरामध्ये कधीच आजारपण येत नाही. आणि हा नैवेद्य ज्यावेळेस आपण भगवान सूर्यदेवांच्या किरणांमध्ये ठेवतो त्यावेळेस त्यांचा जो प्रकाश आहे तर त्या दुधामध्ये पडतो आणि तो जो नैवेद्य आहे तो आपण ग्रहण करतो आणि आपल्या जीवनातील सर्व आजारपण, नकारात्मक शक्ता, त्याचबरोबर कोणी आपल्यावरती काही वाईट बाधा केलेली असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो उद्या करायचा आहे, तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा जो फायदा आहे तर तो होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.